कालपासून पूर्णपणे पाऊस थांबल्यामुळे गोदावरी नदीला आलेला पूर काहीसा ओसरलाय. पाऊस थांबल्यामुळे गंगापूर धरणामधून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलाय. गोदावरीचा जो पूर आहे तो पूर्णपणे ओसरलेला दिसतोय. दरम्यान पावसामुळे दुतोंड्या मारुतीचा शेंदुराचा लेप काही प्रमाणावरती निघून गेलाय. गोदावरी नदीच्या पुरामुळे मारुतीच्या मूर्तीवरच्या शेंदुराचं लेपनही निघालंय. दसऱ्याच्या दिवशी पुन्हा एकदा या मूर्तीला शेंदूर लावून दुरुस्ती करू आणि या मूर्तीची देखभाल केली जाईल अशी माहिती प्रशासनाने दिली आहे. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
2 दिवसापूर्वी Nashik मध्ये मुसळधार पाऊस सुरू होता आणि त्यामुळे Nashik च्या गोदावरी नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला होता. हा संपूर्ण Ramkund परिसर आहे, तर संपूर्ण Ramkund परिसरातील मंदिर असेल, आजूबाजूचा परिसर असेल, हा पुराखाली गेलेला होता. मात्र जो पुराचा मापक म्हणून समजला जातो तो Dutondya maruti आपल्याला समोर पाहायला मिळतो आहे. दुतोंड्या मारुतीला गोदावरी नदीला आलेल्या पुराचा मोठा फटका बसल्याचा दिसून येत आहे. खरं तर हे जे शेंदूर लावलेलं लेपन आहे ते हे संपूर्ण या ठिकाणून निघून गेल्याचं पाहायला मिळतंय. मात्र मूळ जी मूर्ती आहे, या मारुतीची मूळ मूर्ती जी आहे तिला कोणताही धक्का बसला नसल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येतंय. खरं तर अनेक वर्षांपासून पुराचं मापक म्हणून दुतोंड्या मारुतीकडे बघितलं जातं. खरं तर 2 दिवसापूर्वी जो पूर होता त्या ठिकाणी हा संपूर्ण पूर या दुतोंड्या मारुतीच्या अगदी डोक्यावरून वाहत असल्याचं हे पाणी आपल्याला पाहायला मिळत होतं. संपूर्ण Dutondya maruti हा पाण्याखाली गेलेला होता आणि त्या पुराचा फटका या दुतोंड्या मारुतीच्या मूर्तीला या ठिकाणी बसल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक वर्षांपासून या ठिकाणी पुराचं मापक म्हणून दुतोंड्या मारुतीला बघितलं जातं. मात्र यंदाच्या पुरामुळे या दुतोंड्या मारुतीच्या मूर्तीला मोठा फटका या ठिकाणी बसल्याचं पाहायला मिळतंय, पुराचा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर दोन्ही बाजूच्या या मूर्तीवर लेपन जे आहे ते शेंदूरचं या ठिकाणी केलेलं असतं आणि शेंदूरचं लेपन या ठिकाणाहून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र मूळ जी मूर्ती आहे ती या ठिकाणी व्यवस्थित असल्याची माहिती प्रशासनाच्या माध्यमातून दिली जाते. तर येणाऱ्या दसऱ्याच्या दिवशी पुन्हा या ठिकाणी या मूर्तीला शेंदूर लावून दुरुस्त करून तिची देखभाल जी आहे ती केली जाईल अशी माहिती प्रशासनाच्या माध्यमातून दिली जाते. मात्र यंदाचा जो पूर होता तो यंदाच्या हंगामातला 7वा महापूर होता आणि त्यामुळे या पुरामुळे मोठा फटका या दुतोंड्या मारुतीच्या मूर्तीला बसल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामन किरण कटारेसह शुभम बोडके, ABP majha, Nashik.
Nashik मध्ये झालेल्या याच अतिवृष्टी सदृश पावसानं बळीराजा